चिमण्या उन्हात बसलाय. मी मध्ये दोन दिवस व्हिडिओ बनवला नव्हता, त्यावेळेस आईने आवळ्याची कॅन्डी बनवली, म्हणजे सुपारी, तर ते सुकू घातली उन्हात. आणि इकडं वेगळी बनवली ही आणि ती वेगळी. इकडं मिरच्या वाळत्यात. फायनली हा खालून वेल वरती आलाय आणि वरती आल्यानंतर ह्याला भरपूर असे फुलं लागलेत. ह्याच्यातून आता शेंगा येतील ह्याला. इकडं पण खाली लागले आणि इकडं खाली पण इकडं फुलं आहेत ना ह्याला, खाली चांगले फुलं आहेत इकडं ह्या बाजूला, इकडं खाली चांगले फुलं लागले. त्याला आता चांगल्या शेंगा येतील या आठवड्यात. आणि खाली आहेत थोड्या थोड्या शेंगा ह्या वेलाला. आता सगळे जनावर सकाळी टाकलेले खाऊन बसलेत, तर मी या जरशा पाणी पाजून वर बांधतो आणि हे जनावर आईजवळ सोडून देतो. आणि गंगा सोडली आणि बाकीच्या गाया मी आता सोडतो, म्हणजे जातील काटवनात. आई गळ्यात कोणती बांधायची का सगळ्यांचे दावे मोकळे सोडायचेत ग? सगळे आता वाढवून. मायडी उठ, मायडी मायडी शुभश्री सरकडं. ए मायडी उठ ना, शुभश्री पावशील. कशी बॉटल? मायडी उठ. हे बघ गाया सोडल्या आई, मग दावे बांधायचे नाहीत म्हणलं तू काय कर, लाग त्यांना हाकलायला. चल मायडी, चल खिलरी. कोण खिलरी? बर थांब, मी तुला धरून देतो खिलरी वृंदा. आज सकाळी ना हायक चल, हायक मायडी चल. अरे हायक हे वृंदा चल. हे बघ ही मायडी कुठं चालली. तू धरी वृंदा, मी सगळ्यांना हाकली आता. आज हे पाणी पिणार नाहीत. चल शुभश्री चल, गंगा चल, हाईक हाईक चल हाईक.
माडी हातात धरायची गरज आहे काही नाही, पळत असं डाव्या पाय पडल्यावर थांबती. तर आता गाय चालल्यात. यांना आज पाणी पाजलं नाही कारण सकाळी हिरवं खाल्लं त्याच्यामुळे आज पाणी पिणार नाहीत. नाहीतर तिकडे एक हौद आहेच आपल्या शेजाऱ्यांचा, ज्यांना तहान नाही ते मग त्या हौदावर जातात. तर वृंदा परवा दिवशी मोकळी होती, आज आईने हातात धरले. हा महाग पुढं घाल ना तिला, पुढं घाल. चल ती बर जाग तशीच घेऊन वडीत, मोकळी सोडलीस तरी येईन. नाही जात कोणाच्या कोट्यात. तू चल आई, बाकीचे काय इकडे तिकडे चालल्या, तू चल दोनच घेऊन पुढं. गंगा चल. ताई गेली गाय घेऊन, आता मी इकडं बैलांना पाणी पाजून घेतो. आता विजयला पण तिकडं बांधायचे चरायला. ही गाय पाणी पाजत राहिली, जरशी शेण ओढायचे, पलीकडच्या बाजूचं पण ओढायचे. विजय इकडं बांधलाय तर तो आता थोडं थोडं गवत करून खाईल. त्याला घरी पण खायला ठेवलं होतं, पण ते त्यांनी थोडं खाल्लं नाही जास्त, घरी पाठी ठेवलेलं. मग तो आता इकडं गवत खाईल दिवसभर, थोडं जे कवळं कवळं गवत आहे ते खाऊन घेईल. बाकी आता सोलरवरच्या दोन्ही पण मोटर चालू आहेत. एक घासात मोटर चालू आहे आणि एक ज्वारीत चालू आहे. छोट्या वासरांना पाटीत खायला ठेवलं होतं, ते खातेत. आता पावणे चार वाजलेत, मी घावणीत गायांना खायला टाकून घेतो, नंतरच गाय आणणार, आधी खायला टाकून. हटे हट सरजट हटकी हट हट हट. गाया खात्यात, बैलाचं खाऊन झालंय. आता साडेपाच वाजलेत, तर बैल मी खात होता त्याच्यामुळे इकडेच ठेवला होता. मी चार वाजता बघितलं होतं तर तो खात होता, तर आता तो खात नाही. तर आता त्याला घरी घेऊन जातो, पाणी पाजतो त्याला आणि त्याला थोडं ऊसाची कुट्टी खायला ठेवतो. ते आता घरी चालवलं आहे, पाणी पिलाय तो. ए चल, ह्याला तिथं विजेला घरी पण खायला ठेवलं आता बांधलं. आणि ह्यांचं खाऊन झालंय, तिकडं ते मोठं वासरू खात आहे. बैल चालवलेत पाण्यावरती, पाठीमागे चिमणे. मोठा बैल पाणी पिलं नव्हतं सकाळी, त्याच्यामुळे आता पितोय. आणि हा आता पाणी पित नाही, सकाळी पिला होता. चल बिना पाणी. आता गाई आल्यात चरून. सोड सोड सोड, जाऊ दे, जाऊ दे मध्ये जाऊ दे. सोड हिला. एक कुठे आहे राणी? ती वृंद. ह्या शेळ्या बी येणार आहेत आपल्याकडे. पुढच्या वेळेला आलं ना एक करू ठेवून घेऊ आपण. चला आता ह्यांना बांधून घेतो सगळ्यांना. गंगाची जागा इकडे, तरी पण ती इकडेच जाते, जनावरांसोबत मध्ये जाते.
तिला खाय भेटत तिकडं आल्यावर.
तर मी दाव इकडे टाकतो, कारण की इकडं कसं आहे ना, तिच्या ड्रमात काय टाकलेलं नसतं आणि इकडं थोडंफार गव्हाणे शिल्लक असतं जरशा गायांचं, त्याच्यामुळं तर तिला घेऊन जातो. मग बाकीच्या आई बांधीन. चल गंगा, हा धर मग जा घेऊन. आई हिला घेऊन जाते गंगाला. मग मी आता सगळ्या ह्या बांधून घेतो. खिल्लेरी वृंदा तिच्या जाग्यावर थांबली, ही पण हिच्या जाग्यावर थांबली, देवशेनी तिच्या जाग्यावर थांबली, फक्त राणी इकडे येते खिल्लेरीमुळं, आणि खिल्लेरीकडून कडबा घेते. चल. हम्म. तर आता ह्यांना बांधून घेतो मी.